भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या दिनानिमित्त परभणी वकील संघातर्फे सर्व समाज बांधव आंबेडकरवादी यांना बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा. सर्वांनी ही जयंती आनंदाने व शांततेने साजरी करावी. कोणतंही गालबोट लागेल अशा पद्धतीनं वर्तन करू नये, ही नम्र विनंती, समाजास नम्र विनंती आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सर्व अ, समाज बांधवांना म, आम- माझ्यातर्फे आणि पूर्ण अ, वकील संघाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अ, बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेल्या अ, पद्धतीनं भा- बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अ, साजरी करण्याची आपल्या सर्वच समाज बांधवाची जबाबदारी आहे आणि त्या दृष्टीनं अ, मी सर्वांना नम्र विनंती करतो की कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही अशा पद्धतीची बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सर्व समावेशक, सर्व समाजाला सोबत घेऊन शांततेनं आणि अ, चांगल्या प्रकारे पार पाडावी आणि एक आदर्श घडवावा अशा प्रकारची मी एक नम्र विनंती.